शोकांतिका आहे, कारण कलावंत जगला तरच सर्व जगणार आहेत. कारण कला हे जीवन आहे, जीवनाला अर्थ हे कलेच्या माध्यमामधूनच येते. आणि आज बघा ना, कोणाला आमदार खासदाराला जर उभं राहायचं असेल, कुठं मंत्र्याचा प्रोग्राम असेल तर त्या ठिकाणी पहिले अगोदर आमचा कलावंत पाचारण होतो स्टेजवर, तो खूप मोठा मॉब पब्लिक तयार करतो आणि नंतर कार्यकर्त्याला फोन केला जातो आमदार खासदार मंत्री यांचा की किती पब्लिक आहे, जमली का शाहिराच्या पुढे का कीर्तनकाराच्या पुढे पब्लिक. मग ते म्हणतात की हो जमली साहेब, तेव्हा त्यांची एंट्री होती. तोपर्यंत एंट्री पण करत नाही. म्हणजे कलावंत हा तुम्हाला मोठं करण्यासाठी पण कलावंत पाहिजे. आणि कलावंताची हे जे स्टेजवर पण मरू आलेत कलावंत. आता ताजुद्दीन बाबाचं उदाहरण झालं, ते आसाबी महाराजांचं उदाहरण झालं.
मागच्याच महिन्यात
आमचे दोन मृदंगाचार्य किर्तन सेवा संपल्याच्या नंतर ॲक्सिडेंटनं वारले. 7-7 वर्षाचे लेकरं आहेत त्या लोकांना. मग त्या लोकांचं काय आहे समोर? म्हणजे यांना कुठेतरी आर्थिक जीवनमान यांचं ढासळलेलं आहे, यांना खूप मोठं हे पाहिजे, संरक्षण पाहिजे विम्याचं. ह्या अशा बाजू आहेत. लाडकी बहीण चालू करताना एका मिनिटात चालू केली,
बरोबर.
त्यांचा लाभ झाला, मतदान झालं, दादाचं नाव झालं आणि नाव झाल्याच्या नंतर लाडक्या बहिणीतल्या आमच्याच बहिणी 75% बहिणी या बाद झाल्या, 25% महिलांनाच ते मिळू राहिलं. म्हणजे मी म्हणतोय की तुम्हाला जर का कोणत्या प्रकारची जर का काही योजना चालू करायची असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला कोणाचाच आधार नाही पाहिजे. कोण आमरण उपोषण केलं नाही लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या बहिणीसाठी कोण विनंती अर्ज केला नाही. आणि मग हे आमचं तर हे हक्काचं आहे ना, आमचं व्यासपीठ कुठे आहे? कलावंताचं व्यासपीठ नाही आहे. आणि त्या कारणामुळं या सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेब, कारण हेच मंत्रिमंडळात आमचे विषय मांडणार आहेत, हेच कुठेतरी विधानसभेत आमचे विषय मांडणार आहेत. म्हणून जोपर्यंत त्यांचं लेखी पत्र आम्हाला मिळणार नाही की हे, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषणापासून परावृत्त होणार नाही.
वर याल.
आज 5 दिवस झाले, यांची जी काही शुगर आहे ती एकदम 52 पर्यंत आलेली आहे, आमच्या 62 पर्यंत आलेली आहे, 60 पर्यंत आलेली आहे. अजून आमचं मेडिकल बाकी आहे. आमचं उपोषण हे तमाम महाराष्ट्रातील जनतेच्या कल्याणासाठी आहे, लोककलावंतांच्या कल्याणासाठी आहे. म्हणून आमचा या ठिकाणी प्राणही जरी गेला तरी आम्ही आता गप बसणार नाही. आणि याच्यानंतरची भूमिका अशी राहील, ही दखल जर त्वरित घेतली नाही तर महाराष्ट्रातील जे काही माझ्या संघर्ष समितीचे जे काही कलावंत आहेत त्या कलावंतांचे मला फोन येऊ राहिलेत की हे कलावंत रस्त्यावर उतरून यांच्या म्हणजे सांस्कृतिक मंत्री यांचा खूप मोठा निषेध, मुख्यमंत्री साहेबांचाही खूप मोठा निषेध त्या ठिकाणी व्यक्त करतील. आणि याची जी सर्वस्व जबाबदारी आहे ही सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार साहेबांची आहे, कारण त्यांच्याकडे जो पदभार दिलेला आहे त्या पदभाराला कोणत्याही प्रकारची न्यायाची बाजू कलावंतांची ते मांडत नाही. म्हणून मी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो की खोटं बोलून जर आमचं संविधानिक मार्गाने चालू असलेलं उपोषण जर ते सोडतात तर कुठेतरी त्यांना संविधानिक मार्गाने चालण्याची सद्बुद्धी नाहीये आणि ती सद्बुद्धी परमेश्वरानं त्यांना देव ही या ठिकाणी मी तमाम महाराष्ट्रातील कलावंतांच्या वतीने विनंती करतो की परत अशी संविधानिक मार्ग तुम्ही सोडू नका. तुम्ही आम्हाला शिकवायला पाहिजे की कोणत्याही प्रकारची कुठंतरी भारतीय दंडविधान कलमेची कुठंतरी हे झाली पाहिजेत, कोणत्याही प्रकारचे संविधानिक असंवैधानिक मार्गाने तुम्ही चाललं नाही पाहिजेत. परंतु आमचे मायबाप असलेले सांस्कृतिक मंत्री आशिषजी शेलार हे असंविधानिक आहेत या ठिकाणाहून मी या पद्धतीनं सांगतो साहेब. आणि त्याच अनुषंगानं आपण आपली प्रतिक्रिया या ठिकाणी आमच्या तमाम महाराष्ट्रातील कलावंतांसाठी ती मांडावी. कारण काय आहे माहिती आहे का, हे आमरण उपोषण कोणत्याही प्रकारचं डिंगडॉंग पद्धतीचं नाही.
बरोबर.
हां, आणि आज 5 दिवस झाले आम्ही कोणत्याही प्रकारचं म्हणजे बेमुदत आमरण उपोषण आहे. आणि या ठिकाणी सर्व गरीब कुटुंबातील आहे आम्ही, उपोषण करते पण आणि कलावंत पण. आणि या ठिकाणी जर कुठं आमच्या शरीराला जर कुठं कोणत्या प्रकारचा दोष जर झाला तर आम्ही आमचं फक्त जीवन नष्ट होऊ शकतं, याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे काहीच नाही.
तुमच्या ज्या मागण्या अडचणी त्या माननीय आमदार सिद्धार्थजी खरासाहेब यांच्याकडे मी पोहोचवतो आणि शक्य झालं तर CM साहेबापर्यंत तुमचं 1-2 दिवसामध्ये हे पत्रही पोहोचवायचं मी 100% हे करतो.
चालतंय, आजचे 5वा दिवस आहे, 8 दिवसानंतर आपला झेंडावंदन निश्चित आहे.
हो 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 काही नाही, काही हरकत नाही.
<laughs> आहे का नाही?
त्याच्या हातात आपला मार्ग लागेल असं प्रयत्न आपण करू.
हा, काही हरकत नाही. कारण काय माहिती आहे का, सिंधुताई सपकाळ पण म्हणून गेल्यात की हे महाराष्ट्र आहे आणि काही मिळवायचं असेल तर ते लोकांना मरावं लागते.
हो हो हो. मागण्या.
मग येरी घरात मेल्यापेक्षा या ठिकाणी जरी आमचं गतप्राण आम्ही झालो तरी काही हरकत नाही. आम्ही काल सिद्धार्थ आमदार साहेबांना, खरात साहेबांना कॉलद्वारे त्यांना सांगितलं होतं आणि सकाळी कॉल केला तर त्यांनी काही उचलला नाही.
हो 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 हो. बरोबर. हो हो
आणि एक खेदाची बाब एवढी आहे की 27/10/2025 रोजी आमरण उपोषण 4 दिवसात झालं होतं, परंतु साहेब या ठिकाणी लोकप्रतिनिधी आला नाही.
हो हो.
म्हणून मला परत एक सांगावंसं वाटतंय, माझ्या थोड्या तीव्र भावना होणारच आहेत, पण माझ्या या तमाम कलावंतांना, या वारकरी वैष्णवपंथीय कलावंतांना हे कळालं पाहिजे की राजकारणी जेव्हा उभे राहतात तेव्हा वारकऱ्यांचा विना, तो संत तुकाराम महाराजाचा विना आणि फेटा घालूनच फक्त निवडणूक लढवू शकतात. परंतु तुम्हाला फक्त निवडणुकीच्या टायमाला फक्त मुरदंग आणि टाळ वाटल्या जातील, पण तुमचं संरक्षण कुठंच नाही आणि हे कुठं बोलणार पण नाहीत. म्हणून ही त्वरित दखल घेणं खूप गरजेची आहे, कारण हे टाळ आणि मृदंग घेणं पण आता बंद केले पाहिजेत. आपण आपला न्यायाची लढाई आणि हा न्याय आपल्याला मिळाला पाहिजेत, कारण हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. टाळ आणि मृदंग हा काही आपल्याला भाकरी संघ खायचा नाहीये आणि याची कुवत आपल्याला कला आपल्याजवळ आहे. मग आपण आपल्या घरावरचं पत्तरी विकाव आणि आपल्या कलेचं साहित्य आपण घ्यावं, पण कोणत्या हरामी लोकांचं साहित्य कधीच घेऊ नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे.
त्याच्यामध्ये सध्या आपल्या आता ते 100 लोकांना जिल्ह्यामध्ये भेटते मानधन, तर ते किती मिळतं महिन्याला, वर्षाला?
ते 5,000 रुपये महिन्याला मिळतं, महिन्याला 5,000 रुपये मिळतं.
महिन्याला मिळतं.
तिच्यात आपल्या मेहकर तालुक्यामध्ये किती खेडे आहेत? माझा अभ्यास कमी आहे.
नाही, जवळपास 200 आसपास आहेत. मेहकर लोणारमध्ये मतदारसंघात 200 आसपास खेडे आहेत.
हा 200, हा हा बरोबर, ठीक आहे ना. मग आता 200, आता तुम्ही सांगा ना, 6 लोणार आणि मेहकर,
हो हो. नाही, 6 नाही नाही, आता 100 म्हणलं 600-700 वर लोक येत नाहीत पूर्ण तालुक्यामधनं.
हा मग आता मग तुम्ही सांगा, म्हणजे एका वर्षाला एका गावातून म्हणजे आपल्याला काहीतरी एक एक तर कलावंत मिळायला पाहिजेत का नाही? हा, अहो एका गावाला एका कलावंताची जरी निवड झाली तर खूप मोठी झाली साहेब.
एका गावाला एक कमीत कमी.
नाही, बरोबर. नाही, पण आता आपल्याला जे रेकॉर्ड असेल तर जवळपास किती कलावंत आहेत आपल्या जिल्ह्यामध्ये? तुमचे नाही, तुमची मागणी पूर्ण महाराष्ट्रासाठी समजा आता ही, परंतु आता याचं रेकॉर्ड आपल्याला काही काय होईल हे बघा.
आपल्या रेकॉर्डच नाही साहेब. हो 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 बरोबर आहे. हा हा बरोबर आहे साहेब. याच्यात काय झालंय माहिती आहे का?
आता काय होईल समजा एक वेळेस त्यांना आता निर्णय घ्यायचे काम पडेल किंवा आता चर्चेत समजा तो मुद्दा उचलायचं काम पडेल.
बरोबर आहे. हा मग त्याच्यासाठी आमची नंबर 2ची आहे, नंबर 2ची आहे.
बर,
शासन दरबारी ग्रामीण व शहरी भागातील तळागाळातील उपेक्षित कलावंतांची नोंद व्हावी व त्यांना तसे ओळखपत्र देण्यात यावे, कारण कलावंतांची कुठं नोंदच नाही.
नोंद नाही. हा बरोबर. काय सर्व सुरुवातीला नोंद करावं लागेल, नोंद घ्यावं लागेल.
म्हणून पहिल्यांदा अगोदर त्यांना काय करणं आहे, कलावंतांची नोंद घ्यावं लागेल. अहो हे सरकार पण पाहा ना, शासन पण हे कसं आहे, जे शिक्षक लोक आहेत बिचारे, त्या लोकांना मुलांना घडवायचं का ते पागल कुत्रे, ते कुत्रे मोजा,
हो हो,
कुत्र्याची नोंद घ्यायची. कुत्र्याची नोंद होती पण कलावंताची नोंद होत नाही. किती म्हणजे किती आमच्यासाठी किती खेदाची बाब आहे.
दुर्भाग्य आहे.
बरोबर आहे,
अहो ते मोकाट कुत्रे दे, त्या कुत्र्याची नोंद आहे राजा. हो ते नोंद लगेच शिक्षक लोक कामाला लावले त्या लोकांना, आणि कलावंताचा काहीच मेळ नाही.
ते ना का पेपर वाचत नाही.
किती कलावंत आहे, काय आहे, काय नाही, काहीच नाही ना साहेब. म्हणजे या ठिकाणी हे जे आडमुठ धोरण आहे या शासनाचं, या आडमूट धोरणाकडं आपल्या तमाम कलावंतांनी लक्ष देणं गरजेचं आहे. आणि जो कलावंतांसाठी तोच पक्ष आपल्यासाठी, आपण असं बाळगून या समोरच्या काळामध्ये आम्ही याच पद्धतीनं आम्ही हा निर्णय घेणार आहे.
बरोबर. चालेल, घेतो फॉलोअप यांचा आम्ही आता साहेबांच्या वतीने घेतो, वैयक्तिक आम्ही फॉलोअप घेतो या गोष्टी तुमच्या. काय अडचण नाही, लवकरात लवकर तुमचं काम मार्गी लागावं
चालेल ना साहेब, काय हरकत नाही.
जरा काळजी करा जरा.
हीच आमची अपेक्षा आहे. आता हे 100% काळजी करून करू आपण.
हो ना,
काय
हो.
किशोर भाऊ म्हणल्यानंतर काही ताण नाही.
हो हो, नाही, जे आपल्या परीने होईल 100% त्यामध्ये करू
हो ना, पाचवा दिवस आहे ना आज. हो ना.
हो ना साहेब.
आपण.
नाही ना,
कारण काय माहिती आहे का, माझं काय नाही,
त्यांच्याकडे
हो हो,
माझं आजही झेंडावंदन झालं.
तुषार भरोसा मी 2 दिवस आधीच नाव सुचवलं होतं.
म्हणून
नाही, काय झालं
नाही, आता 5 मिनिटापूर्वीच सांगितलं मी त्यांना.
आणि साहेब परत एक विषय असा आहे की तुम्ही सांगा ना
म्हणजे तुमचं मला वाटलं साखळी उपोषण आहे, आमरण उपोषण माहित असेल आपण त्या दिवशी येऊन.
साहेब, आता मी एक सांगतोय तुम्हाला की आता 20/1/2026 निवेदन आपण दिलं.
हा हो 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 हो
आता आपल्या साहेबांना कधी दिलं? 20/1/2026 दिलं. 20/1/2026 जर दिलं
हो हो
तर मी म्हणतोय की हे जे मागचे खालचे जे PA लोक असतात
हो बरोबर आहे.
या लोकांनी समजायला पाहिजेत की कोणत्या गोष्टी काय आहे ते साहेबांना या सांगितल्या पाहिजेत, या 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 कळायला पाहिजेत.
हो ना, कोणत्या गोष्टी सेन्सिटिव्ह आहे, सिरियस विषय कोणता आहे तो पहिले हायलाइट करून समोर जायला पाहिजे.
यानं काय उर आलं माहिती आहे का आपल्या,
हो हो. नाही, तुमचा एक गैरसमज कसा होतो बा, साहेबांना निवेदन केलं, साहेब आता आपल्याला फोन नाही.
हा आपल्या
काय होतं आता, जे आता ह्या उपोषणाच्या ह्या गोष्टी सेन्सिटिव्ह राहतात, हे पहिलं त्यांच्या समोर कागद पडला पाहिजे आणि ते मग तेवढा वेळ.
अहो ते जे देवीदास कुलकर्णी आहेत,
हो हो हो
मंत्री महोदय, सांस्कृतिक मंत्री यांचे PA, त्याचं कारण असं आहे की माणूस जेव्हा परमेश्वराकडे जाते तेव्हा त्या पायरीवर नतमस्तक पहिल्यांदा तिथं होते, नंतर परमेश्वराकडे जाते.
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे.
तसे ते PAची बाजू आहे. पण अशी हरामी PA त्या देवीदास कुलकर्णीनं मला तरी असं वाटते, कारण ते जाणीवपूर्वक आशिषजी शेलार हे चांगले आहेत, पण त्यांचे जे PA आहेत ते हरामखोर आहे साले, ते बरोबर काम करत नाहीत, बरोबर माहिती साहेबापर्यंत पोहोचवत नाहीत. कारण कालचंच उदाहरण झालं तर डॉक्टर साहेब आले आमचं मेडिकल करायला, काटा बंद, ती शुगर घेण्याची मशीन ती अशीच. साहेब लोक सांगतात की बाबा काटा ते सगळं घे, आपल्याला मेडिकल करायला जायचं आहे.
बरोबर आहे.
मग त्याच प्रकारचे हे असे लोक कामं करतात. म्हणून आपल्यासारख्यांना तुमच्यासारख्यांनी, कारण तुमच्यावर आमचा खूप मोठा विश्वास असतो आणि आम्ही एकदम तुमच्यापर्यंत न येता आम्ही तुमच्या खालच्या लोकांकडे जातो आणि त्यांना आमची अडचण सांगतो, परंतु ते हरामी तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. त्याच्यामुळं कुठंतरी नाव माणसाचं खराब होतंय.
हा 100%,
हे तमाम विधानसभा असू द्या आणि खासदार असू द्या, मंत्री लोक असू द्या, त्या लोकांनी या लोकांना खडसावून सांगितलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे की बघा ना, आता हा त्रास आम्हाला पण खूप मोठा होऊ राहिला.
100%.
आणि मंत्री महोदय आहेत, जर कोणाचं जर का घराचं उद्घाटन असेल तर त्या ठिकाणी फीत कापायला लगे एका मिनिटात हजर आहेत. कोणाचा वाढदिवस असेल तर केक खाऊ घालायला हजर आहेत. परंतु कलावंत इथं उपाशी मारा लागला तरी ते वेळ काढू शकत नाही. म्हणजे किती मोठी शोकेची बाब आहे. असं आहे साहेब.
नाही घालू द्या आपण लक्ष आपण.
त्याच्या हाती जर नसेल काय तर त्या सरळ राजीनामा द्यायचा आणि उपोषणाला बसत सोबत म्हणा.
हो हो
या गड्याला काल 11 वेळा सुई टोचून ब्लड निघलं नाही त्याच्या अंगातून.
नसेल त्याच्या हाती काय तर.
हो ना, यांच्या अंगातलं ब्लड निघालं नाही साहेब, असं असं पिवळं. आता जर आतून जर कोणत्या प्रकारच्या जर का, आता एक सर्व गरीब कुटुंबातील आहे आम्ही, जर कोणत्याही प्रकारच्या आतल्या बाजूच्या जर का किडण्या आमच्या खराब झाल्या, कुठं आमचं काही जर झालं आतून अवयवाचं, लहान लहान लेकरे.
मी सोबत ते आता करा नाही.
आणि विषय काय माहिती आहे का, माझं काय नाही, मी घरून सांगेल, कारण मी हातपायच जेव्हा मला इकडे निघायचं ना, उपोषणाला निघायचं, तेव्हा हातपायच आपण दरवाजात धुत असतो, म्हणजे बाहेर धुत असतो की मी तुमचा नाही.
बंद हो, बंद करा.
धुतले होते का नाही?
बरोबर
हां, कारण आपला कार्यक्रमच तसा आहे की आपण हातपाय ते बाहेर धुतलेले आहेत, त्याच्यामुळं आपल्याला माझी तमा नाही, परंतु माझे जे सोबतचे लोक आहेत यांची तमा मला आहे, याची जाणीव आहे. त्या कारणामुळं जेवढ्या लवकरात लवकर काय करायचंच काय हे आम्ही मान्य करतो, मंत्रिमंडळात टाकतो, ह्या सगळ्या काही बाबी अशा
बरोबर
तुम्ही फक्त एकच न्यूज खास द्या आपली
लक्षात घेऊन
बर.
खरात साहेबाले म्हणा, त्याचा फोन त्याच्या
हो हो.
मला फक्त
नाही
माणसाचा येऊ का त्याचा
याच्या अगोदर
हा मी करायला
येऊ, तो फोन शो करायचा म्हणा.
कलेक्टर ऑफिसवर मोर्चा नेला होता.
लावतो.
फक्त फक्त मला काय आहे, मला आहे ना
कारण म्हणा तुम्ही हिले मान चूक करायला लागले म्हणा.
हो हो
हे मंत्री महोदयाच्या सहीनिशी मला पाहिजेत की बाबा आम्ही ह्या याच्यावर चर्चा करून चांगल्या प्रकारे हे तुमचे मुद्दे
हो हो.
लेखी आश्वासन.
मान्य करतो.
चालेल. मीडियावाले कोणी आले का? मीडिया अच्छा,
हो, फंगाळ साहेबांनी ते आले होते. चांगले TV9 मराठीवाले जर आले तर या ना बोलवून.
ते बोलवतो मी, ते पाठवतो मी त्यांना.
मी
आज मेहकरला आहे चक्कर आज
आता मार्गीच लागतं कार्यक्रम.
एक एसल इथं मी आलतो एक उपोषणाला भेट द्यायला. पंचायत समिती समोर कलावंताचे उपोषण चालू आहे. एक काकांचा आमरण उपोषण आहे, पाचवा दिवस आहे आजचा. का नाही, काल तुम्ही जाऊन आले की इथे ह्यांच्याकडे? तर थोडं त्यांच्याकडे बाईट घेऊन ये ना आपल्या TV9 वगैरे यांना देसाल. मी बोलतो त्यांना पाठवतो मंडळीला. 7-8 चॅनलला द्या त्या. मी भेट दिलेली इथली, तुम्हाला व्हिडिओ टाकून देतो. ते घ्या आणि त्यांचे काही समजा काही आहेत तर त्यांनी घेतले शूट तुम्हाला टाकतो पूर्ण. त्यातले मेन मेन मुद्दे हायलाईट करून त्यांना रेडी करून टाकून द्या तेवढे काय. हां हां हां, मी आलो काल, ते आता उद्या मिळणार आपल्याला.
ते जर इथं आले तर
तिथे नव्हतं
येतात.
फोन काढतो आता.
TV available, तर ते इथंच नाही नागपूरहून त्यांनी काल डिस्पॅच केला, तर अर्धा तास संध्याकाळी येऊन गेला आपल्याकडे इथून.
सांस्कृतिक हो ना, हे असा पक्ष आणि तो तसा पक्ष, तिथं बोलायला तुला टाइम यार, तू कलावंतासाठी बोल.
उद्या सकाळी समजा तर मी तरी विचारतो त्याला आला का.
तू पक्षाचं काय फाड, बाकीच्या पक्षाला काय झालं झाड तू.
हां, तुमच्याकडे आहे ना यांचं बाईट घेतलेली आहे ना?
नाही ना, आता त्याच्यात वयाचं टाकेल याच्यातला कोणता त्या वय गटात.